नमस्कार मी पंजाब डक आज आहे सतरा जुलै दोन हजार पंचवीस आपण काल सोळा तारखेला एक सांगितलं होतं की ज्या ज्या ठिकाणी तांबडा अभाव होईल बहात्तर घंट्यात पाऊस पडणार आहे तर पाहू शकता हे आमच्या परभणीला सेलू पाथरी मंटा परतूळ जालना बीड जिल्ह्यामध्ये खूप पाऊस आला आणि हे नदीला पूर आला आहे आणखीन अर्ध्या तासात इथं पाणी वरती येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि राज्यातल्या सर्व सांगू इच्छितो काय झालं बीड जिल्हा झालं लातूर जिल्हा झालं नांदेड जिल्हा झालं धाराशिव झालं त्याच्यानंतर सोलापूर जत सांगली या भागातल्या शेतकऱ्याचे फोन येत होते पाऊस कधी येणार तर त्यांना मी म्हटलं की तुम्ही काय करा फक्त सोळापासून ते एकवीस तारखेच्या दरम्यान आपल्या भागामध्ये लातूर जिल्हा बीड जिल्हा परभणी जिल्हा या भागामध्ये पाऊस पडणार आहे म्हणून हे अंदाज दिला होता आणि काल तांबडा आबा झाला बघा तुम्ही पाहू शकता हे पूर आलाय आमच्या कसुरा नदीला लेंडी नदीला पूर आलाय दुधना नदीला देखील पूर आलाय म्हणजे या पूरात आणखीन एक लक्षात घ्या कोणतं एखाद्या तुम्हाला सांगतो एखाद उपग्रह पाऊस दाखवत नाही पण निसर्ग तुम्हाला पाऊस सांगतो तुम्ही बघा काल काय झालं होतं तांबडा आबा झालं होतं दिवस माळवताना सोळा तारखेला तांबडा आबा झालं आणि मग मी लगेच हिडवट दाखलेला की तांबडा आवाज झाल्याच्यानंतर ता कम्प्लेट बहात्तर तासाला पाऊस येतो हो म्हणून हे तुम्हाला दाखवलं आणि आणखीन एक सांगू इच्छितो हो आणखीन बीड जिल्हा लातूर जिल्हा परभणी जिल्हा धाराशिव जिल्हा सोलापूर जिल्हा नगर जिल्हा त्याच्यानंतर संभाजीनगर या भागामध्ये पाऊस पडणार आहे म्हणून आणखीन सोळा तारखेपासून एकवीस तारखेपर्यंत पाऊस ता पडणार आहे म्हणून हा लक्ष द्यायचा त्याच्यानंतर म्हणजे या जिल्ह्यामध्ये सगळं शेतकऱ्याचं सोयाबीन सुकत होतं त्यांच्यासाठी खास करून आनंदाची काल दोन तीन हिरव टाकले आणि परत आज देतो आहे की राज्यामध्ये बीड जिल्हा लातूर जिल्हा धाराशिव त्याच्यानंतर परभणी नांदेड हिंगोली या भागामध्ये चांगला पाऊस पसर असणार आहे आणि सर्व शेतकऱ्याचं पीक चांगलाच येणार आहे कोणाचं पीक जाणार नाही म्हणून हा आनंद लक्ष देतात अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एकमेस पण पाऊस एकदा की ज्या ज्या ठिकाणी काल सोळा तारखेला तांबडा आबा झाला ना त्या ठिकाणी बहात्तर तासामध्ये पाऊस येणार हे ये तुम्हाला एक कालच्या उदाहरण तुम्हाला सिद्ध करून दाखवलंय आणि ज्या ज्या भागामध्ये पाऊस झाला नाही समजा आता म्हणजे काल रात्रीचा त्या भागामध्ये आज सो सतरा अठरा एकोणीस वीस एकवीसच्या दरम्यान परत एकदा पाऊस येणारच आहे त्यांना देखील जीवदान ठरणार आहे म्हणून हे लक्षात द्यायचं म्हणून म्हणतो भविष्यामध्ये झाडं लावा लागेल झाडं लावून पृथ्वीचं तापमान कमी करा जोपर्यंत तुम्ही झाडं लावणार नाही तोपर्यंत निसर्गाचा लहरी राहणार आहे म्हणून झाडं लावून पृथ्वीचं तापमान कमी करा आणि आता ज्या भागात पाऊस पडलेला आहे त्यामध्ये लातूर जिल्हा परभणी जिल्हा बीड जिल्हा नगर जिल्हा धाराशिव सोलापूर नांदेड हिंगोली या भागात ह्या चार दिवसात पाऊस पडून जाईल आणि सगळ्याला जीवदान भेटाल धन्यवाद